नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? सगळे चांगले असतील ही आशा करते. आणि व्हिडिओला सुरुवात करूया आपण की रक्षाबंधनसाठी विशेष खास घरच्या घरी राखी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपल्या घरी जे चोथ्याचं वरती कवर येतं तर त्याचं कवर काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला गोल आकार अगदी व्यवस्थित मिळून जाईल. तर अशा पद्धतीने बघा हे कट करून घ्यायचं आहे. हे कट करून घ्यायचं आणि त्याच्या खालचा जो पुट्टा आहे तर त्याचाही एक गोल आकार कट करून घ्यायचा आहे की जो जेणेकरून तो आपल्याला राखीच्या पाठीमागं चिकटवता येईल. तर अशा पद्धतीने बघा हे गोल कट करून घ्यायचं आहे आणि जेणेकरून त्याला की पडदिशी ते चिकटून जाईल याच्यासाठी थोडंसं प्लॅस्टिकमध्ये घ्यायचं आहे आणि कागदाचाही गोल कट करून ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारचे ही माझ्या घरी लेस आहे तर घरच्या घरीच राखी करायचं तर त्याच्यासाठी मी या लेसचा उपयोग करत आहे. तर असं गोल राऊंडमध्ये ह्याला राखीला गोल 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 राऊंड राऊंड करत असं गोल तयार करून घ्यायचा आहे. आणि जेणेकरून असा गोल तयार करून घ्यायचा आहे की तो आपण जो कट करून घेतलेला आकार आहे त्या आकाराबरोबरच येईल अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. बघा आपण बघायचं आहे, चेक करायचं आहे की किती लेस गोल गुंडळल्यानंतर ना आपल्याला तो तेवढा आकार तयार मिळेल. तर त्या आकाराप्रमाणे लेस कट करून गोल करून कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि जो ह्या गोल आकार तयार झालेला आहे तो आपण काय करायचा आहे त्याच्यावरती चिकटवून घ्यायचा आहे. तर मी काय केलेलं आहे, तर माझ्याकडे आता ग्लूगन नाही आहे, ग्लूगन माझी खराब झालेली आहे. तर मी काय करत आहे, वर्टिको म्हणून एक एकदम फास्ट क्विकमध्ये जे चिकटतं त्याचा यूज करत आहे. फेविकॉल नाही आहे हा, फेविकॉल नाही तुम्ही चिकटवू शकता, परंतु फेविकॉलनं काय होतं ते सुकं असतंपर्यंत थांबावं लागतं. तर ह्याचं तसं नाही, अगदी क्विक फेविक्विकसारखं हे काम करतं, अगदी इझिली इन्स्टंट म्हटलं तर चालेल, लगेच पडदेशी चिकटून जातं. तर अशा पद्धतीने त्याला ठेवून घ्यायचं आहे. आणि हे चिकटवताना थोडीशी काळजी घ्या की हाताला आपल्याला लागू शकतं, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक चिकटवा. अशा पद्धतीने त्याला पुन्हा नंतर सेट करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित गोलाकारामध्ये. तर आता काय करायचं आहे, मध्ये गोलाकार एक शिल्लक राहिलेला आहे तर त्याला आपण डिझाईन म्हणून एक बटन घेऊया आणि बटनवरती कापड लावून घेऊया की जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती दुसरी लेस चिकटवता येईल इझिली आणि त्याचं थोडंसं शेड एक त्या स्टोनला लागेल आणि ते दिसायला छान दिसेल. मग गोल्डनवरती हिरवा कलर छान दिसतो म्हणून मी इथं हिरवा कलर घेतलेला आहे. तर ह्या हिरव्या कलरचा असं कपडा लावून वरती धाग्यानं बांधून घेऊन काय करायचं आहे, बटन तयार करायचं आहे. आणि बटन तयार केलं की मग ते राखीच्या बरोबर मध्ये गोल जो सेंटर मोकळा राहिलेला आहे आपला त्याच्यामध्ये ते चिकटवून घ्यायचं आहे. तर या अशा पद्धतीने बघा बटन तयार करायचं आहे. आणि हे क्विक म्हटलं तर चालते, फेविक्विकसारखंच आहे त्यांना अगदी इझिली आणि पडदेशी चिकटवलं जातं, परंतु हे वापरताना थोडीशी काळजी घ्यावी लागते, त्यामुळे हे तुम्ही काळजीपूर्वक वापरा किंवा ग्लूगनचा वापर तुम्ही केला तरी चालेल. अशा पद्धतीने हे चिकटवून आहे अशी राखी याला पाठीमागं हाताला दोरी बांधायला चिकटवलं की झालं, छान दिसेल. तर तरी पण मी याच्यावरती स्टोन लावणार आहे पुन्हा नंतर ना. तर परत आणि आणखीन थोडंसं बघायचं चेक करून आणि लागलंच तर नवीन आणि सोडून द्यायचं जरासं लिक्विड त्याच्याकडून, जेणेकरून ते बटन जाम चिकटवून बसेल की पडणार नाही. तर आपल्याला बांधण्यासाठी आता दोरी घ्यायची आहे. तर अगदी छोटीशी लेसच आहे आणि त्याचे दोन्ही शेंडे असे उलगडायचे आहे, जेणेकरून की त्याचे दोरे दोरे निघतील असं. अशा पद्धतीने दोन्ही साईडला तसंच करायचं आहे, जेणेकरून ते गोंडा टाईप दिसेल आणि ते राखीला पण छान लुक येईल. त्याच्यामुळं अशा पद्धतीने हे सोडवून घ्यायचं आहे त्याचं जे विण असते ती. आणि इथं कोणताही कलरचा धागा घेऊन तुम्ही त्याला बांधलं तरी चालतं. मी इथं लाल कलरचा धागा घेत आहे, का तर लाल कलर हा छान दिसतो कोणत्याही गोल्डन कलरमध्ये किंवा राखीला म्हटलं की लाल दोरा छान दिसतो, त्यामुळे मी असं लाल दोऱ्याने थोडंसं त्याला असं बांधून घेत आहे. आणि आपल्याला हवा असेल तर आपण जास्त थोडंसं बांधून घेतलं तर चालते, आपल्या आवडीनुसार शेवटी धागा किती बांधायचा आहे हे आपली आवड आहे. तर मी माझ्या आवडीच्यानुसार मी बारीकच नाजूक बांधून घेतलेला आहे. आणि चार रेगीच धागा केलेला, आपला साधा शिलाई मशीनचा धागा आहे त्याच्यामुळं चार रेगी करून घेतलेला आहे. चार रेगी करून थोडंसं बांधून इथं घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे बांधायचं आहे आणि पुन्हा नंतर गाठ मारून पॅक करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने गोल गोल फिरवून इथं बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला थोडंसं लाल धाग्यामुळं त्याला थोडंसं छान लुक येईल धाग्याला. हे पहा, अशा पद्धतीने गाठी मारून पॅक करून घ्यायचं आहे. आणि शेवटी काय करायचं आहे, दोन्ही टोक धरायचे आहेत आणि एक्स्ट्राचं जर काही जर वगैरे असेल तर ते असे छाटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने छाटून घ्यायचे आणि प्लेन असा धागा ठेवून घ्यायचा आहे. जरासं सरळ करून घेते का तर हा जर आहे तो वाकतोय, ह्याला सरळ करून घेतलेला आहे. आणि ह्याला काय करायचं आता आपण पाठीमागल्या साईडला थोडंसं लिक्विड लावायचं आहे आणि ते चिकटवून घ्यायचं आहे. ते अशा पद्धतीने बरोबर सेंटरला लिक्विड लावायचं आणि त्याच्यावरती हा धागा चिकटवून घ्यायचा आहे. तर हा मोकळाच नुसता धागा चिकटला जातो, परंतु पडण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे आपण मगाशी जो कागद होता त्याचा गोल एक राऊंड कट करून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं लिक्विड लावून असं हे बघा, एवढं जरी लिक्विड लावलं तर एकदम इझी आणि क्विकली ते चिकटतं आणि एकदम फास्ट चिकटतं ते आणि निघतही नाही. तर ह्या अशा पद्धतीने त्याला पाठीमागं चिकटून द्यायचं, जेणेकरून की धाग्यातून राखी सेपरेट झाली नाही पाहिजे बांधल्यानंतर.
हे अशा पद्धतीने चिकटवून घ्यायचं आहे. अशी सुद्धा तुम्ही राखी वापरू शकता, पण आपल्याला काय करायचं आहे, वरती स्टोन लावून घ्यायचं आहे. तर मी इथं फेविकॉलनं काय करते, थोडंसं अगदी बारकं टिकली लावून घेते एक छोटीमध्ये सेंटरला. तर फेविकॉलनं काय होतं, पडदिशी इझिली चिकटत नाही आहे, त्यामुळं मी अगदी आधी लावून घेते. तर काय होतं, फेविकॉलनं अगदी पडदिशी चिकटत नाही, तर मी अगदी मला स्टोन लावायचे आहे त्याच्यासाठी मी सेंटरसाठी अगदी फेविकॉलनं थोडंसं चिकटवून घेते. आणि त्याच्यानंतर ही खड्याची जी स्टोन आहे, स्टोनची लेस आहे, खड्याच्या स्टोनची लेस आहे, आपल्याला बाजारात अगदी इझिली उपलब्ध होते. आणि ती अशी मी गोल गोल राऊंड करून आधी सेट करून घेणार आहे. आणि ते गोल राऊंड आहे ते सेट होते, ते काय हलत नाही काय नाही, एका ओळीनं अगदी व्यवस्थित गोल राऊंडमध्ये आणि अगदी हळूवारमध्ये सेट करून घ्यायचे आहे, म्हणजे खडे पलटी होत नाहीत आणि दिसताना ती छान दिसते. हे पहा, अशा अगदी थोडंसं हलतं इकडं तिकडं आणि पुन्हा त्या तरीसुद्धा त्यातून हळूहळू हळू करून अशा आपण सेट करून घ्यायचे आहे. आणि सेट करून झाल्यानंतर जेवढं आपल्याला हवं आहे तेवढंच ते करून राहिलेला लेस कट करून टाकायचे आहे अशा पद्धतीनं. आणि तुम्ही हातानं किंवा सुईनं किंवा बारीक काहीतरी टोकदार असेल त्यांना जर सेट होतं करता येत असेल तर त्यांना सेट करायचे किंवा हातानंसुद्धा होऊन जाते आणि अगदी फिनिशिंगनं होऊन जाते, छान दिसतं ते. तर काय करायचं आता, हे इझी क्विक आहे, ते अगदी एका मिनटातच होऊन जातं. तर त्याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, अगदी ह्या फास्ट लिक्विड आहे चिकटणारं, त्यांना आपण इथे चिकटवून घेत आहे. तर आपण त्याचे शेंडे पण व्यवस्थित चिकटून, हे बघा लगेच अगदी एका सेकंदामध्ये हे चिकटून जातं. तर अशा पद्धतीने हे आपण घरच्या घरी राखी बनवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.